नमस्कार मित्रांनो, खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतो आहे. हा व्हॉइस ओव्हर दिलेला आहे मी, कारण जो ओरिजिनल साऊंड आहे ना तो खूप ट्रॅफिकचा आवाज आहे, त्याच्यामुळे काय समजत नाही. तर व्हॉइस ओव्हरमध्ये मी असं सांगतो आहे तुम्हाला की आज आम्ही दोघं भाऊ चाललो आमच्या गावी वैभववाडीत. पण वैभववाडीत म्हणजे आमच्या मुक्कामी न जाता आम्ही आमच्या मावशीकडे जाणार आहोत आचिर्णे. आचिर्ण्यामध्ये गेल्यावर ते कसे पोचलो, काय केलं, सगळं आम्ही तुम्हाला दाखवू. आणि जाण्याचं कारण म्हणजे की मावशीचे घरवाले म्हणजे आमचे मावसा किंवा काका बोलतात समजा तसं, ते मध्ये थोडे आजारी असं कळलं होतं आणि मीही तिकडे खूप दिवस गेलो नव्हतो, त्याच्यामुळे म्हटलं एकदा जाऊन येऊया, बघून येऊया. तर चला बघूया आता पुढचा प्रवास आमचा. आता बसले 33-34 सीट नंबर. ही बघा ST आमची. आम्ही प्रवासाला सुरुवात करतोय. गणपती बाप्पा मोरया. ही बस ॲक्च्युली ST वेळेवरच आलेली आहे एकदम. कधी नवी ती मी पाहिलं की ST एवढ्या वेळेवर आलेली आहे. 5:52 झालेत. आम्ही पोचलो आता कुर्ला स्टेशनला, कुर्ला बस स्टॉपला. सॉरी स्टेशन नाही, कुर्ला बस स्टँड. हां, ही आहे आपली बस 8735. 8 वाजून 4 मिनटं झालेत आणि पोचलो आम्ही आता पनवेल डेपोत. बघा पनवेल डेपो. रात्रीचे 8:45 वाजलेत आणि गाडी थांबली आता जेवायलासाठी. जेवून घेऊ आपण आणि नंतर मग पुढे कुठे थांबते गाडी ते बघूया आपण. रात्रीचे 10:45 वाजलेत आणि आता बस आली मानगाव डेपोत. हे बघा मानगाव डेपो आहे, मानगाव डेपोत आले. मग अशी आम्ही लवकर लवकर जेवून घेतलं, कारण गाडी लवकर थांबवली आणि 15 मिनिटामध्ये जेवण उरकलं आम्ही. रात्रीचे 1 वाजून 20 मिनटं झालेले आहेत. आम्ही आता पोचलो आहे चिपळूण डेपोमध्ये. हा बघा चिपळूण डेपो, चिपळूण डेपोजवळ आमची गाडी उभी आहे. आता कंडक्टरने सांगितलं राजापूरशिवाय परत गाडी थांबणार नाही. बघूया आता राजापूरला किती वाजता गाडी पोचते. सकाळचे 4:45 वाजलेत. सकाळचे 4:45 वाजले, गाडी पोचली राजापूरला.
राजापूर डेपोत आहे गाडी. आम्ही राजापूर डेपोला पोचलो 4:45 वाजता. बरोबर 6 वाजता आम्ही तर बरोबर वैभववाडीत उतरलो आहे. पूर्ण बाहेर सन्नाटा आहे. अजून दुकानं उघडली नाहीत. आम्हाला दुकानं उघडण्याची वाट बघावी लागणार आहे. काही वस्तू घ्यायच्या आहेत, वरती जाणार आहे आम्ही मावशीकडे त्याच्यामुळे. तर आता पूर्ण कितीतरी अजून दुकानं वगैरे उघडली नाहीत, काहीच नाही. बघूया थोडा वेळ आम्ही इथे बसू आणि मग दुकानं उघडली की सगळं वस्तू घेऊन मग आम्ही पुढच्या प्रवासाला निघू. ही आहे वैभववाडी बाजारपेठ. म्हणजे आता सगळं सामसूम आहे सकाळी. आम्ही दोघं भाऊ बघा आता चहा पितोय, गावची गुळाची चहा. चिअर्स. चहा पिऊया, या चहा प्यायला. गावच्या गुळाचा चहा छान लागतोय. वैभववाडी. आता वैभववाडीतून निघालोय आम्ही आचिर्णे. रिक्षा केली. थंडी वाजते तरी. मला 7:40 झाले. किती वेळ लागतो इकडून तिकडे पोचायला?
आचिर्ण्यात जायला एक 15 मिनिटं लागतील, म्हणजे 20 मिनिटं लागतील तुम्हाला तिथे जायपर्यंत.
हा. 15 मिनिट. वरती.
वरती तुम्हाला तिकडे जाऊ की 5-10 मिनिटं पुढे जातील चालत जायला.
त्या तुम्ही सोडणार तिथे 15-20 20 मिनिटं.
तिथे जायला 20 मिनिटं लागतील. कोंबडी धरला धरला.
काय पकडलं?
कोंबडी.
कोंबडी. अरे बापरे, कोणाची तरी कोंबडी कुत्र्यांनी पकडलेली आहे.
काढ ना, काढ ना. एक मिनिट थांबा ना. अरे अरे तुला.
रिक्षाने उतरलो आणि आता पायपीट करायची. किती वेळ आहे माहिती नाही, पण पूर्वी हा हायवेपासून पूर्ण इथपर्यंत पायपीट करायला लागायची पूर्वी. आता थोडं कमी आहे. रिक्षाने आम्ही इथपर्यंत आलो आणि आता समोर आमचा भुवनदादा उभा आहे. बघा कसं मस्त सह्याद्रीच्या कुशीत आमची गावं वसलेली आहेत आमच्या लोकांची. हा, सह्याद्रीच्या कुशीत आता आम्ही जे इथे येतो ते आहे आचिर्ण गाव. भुवन दादा हो, तू बरा आहे ना? वहिनी गेली लगेच आमच्या समोरच. हा काय? हां शीक आहे. हां हां.
हां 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 हां.
पोरगींची दोघं झालेले कवा आलेले.
मग इकडे मागे परत ते मागे जाते ते.
नाश्ता झाल्यानंतर आम्ही बाहेर बसलो खळ्यात. तेव्हा ते काका ज्यांना आम्ही बघायला आलो, काका म्हणजे होतात, त्यांच्याशी गप्पा मारतो. ते काय काय गोष्टी सांगतात त्यांच्या जुन्या आठवणीतल्या. आम्हाला काय कळत नाही तसं, ते गोष्टी काय जुन्या असतात त्या. पण ते आता थोडंसं त्यांना काय बोलतात ना, वय झालं ते, म्हणजे जवळजवळ 100 क्रॉस झाले असेल असे तर घरात ते सांगतात. म्हणजे बबन दादा आणि मावशी पण सांगतात की त्यांना 100 क्रॉस झाले असतील. त्यामुळे ते अशी काही गोष्टी त्यांना लक्षात आहेत आणि काही लक्षात राहत नाहीत. म्हणजे आता प्रेझेंटमधल्या गोष्टी त्यांना पटकन लक्षात राहत नाहीत. जसं आता आम्ही आलो, त्यांना वाटलं आम्ही काल आलो आहे, असे काही गोष्टी. आणि काही गोष्टी त्यांच्या जुन्या आठवणीतल्या त्यांना सांगतायत ते, असं झालं होतं तसं, काय काय गोष्टी आठवून आठवून ते तेच सांगत असतात, रिपीट करत असतात. पण बाकी ते फिजिकली एकदम स्ट्रॉंग आहेत. आता बघा तुम्ही कसे ते स्वतःच्या हाताने सुपाऱ्या सोलतात, जे आपल्याला कोणाला म्हणजे आपल्याला तर प्रश्नच नाही, पण काही गावच्या आजकालच्या युवक पिढीला पण जमत नसेल. ते बघा स्वतःच्या हाताने सुपाऱ्या सोलतात, अडकित्ता आहे आणि कशा सुपाऱ्या सोलतात ते बघा. सोललेले सुपाऱ्या त्या स्वतःच्या घरात झाडावरून काढलेल्या सुपाऱ्या.
पांढरे जास्वंदीचं फूल आहे बघा, पांढरी जास्वंदी. पापडीची वेल आहे, त्याच्यावर पापडी बघा लागली आहे. गावाला अशा ताज्या ताज्या आपल्याला पप्पू दाखवणार लिंबू. पप्पू कुठे आहे लिंबू? ताजी ताजी भाजी देखनी है, आओ दिखा देता हूँ. पप्पू आज मावशीकडे जे जे काही झाडं आहेत ना त्यांची आपल्याला माहिती देणार आहे, तर ती माहिती आपण घेऊया. हे बघा, अरे वा, हो लिंबू,
हे बघा, ओरिजिनल लिंबू 10 रुपयाला एक आहे मुंबई.
महाग महाग असायला पाहिजे. मुंबईला 10 रुपयाला एक असतो नॉर्मलवाला, हा थोडा कच्चा आहे.
आणखी हे पहा आणखी अजून होते 3-4 होते.
ह्या लिंबूचं झाड आहे बघा.
एक
मावशीकडे ना गावाला एकदम डोंगरात गाव असल्या घर असल्यामुळे सगळे लिंबू सगळे झाडं लावलेली आहेत आणि त्याच्यात सगळे फळं म्हणजे लिंबू.
हे पहा इथेही आहे. दिसला?
दाखव पप्पू कुठे आहे काळी मिरी?
ही पहा, ही आता हिरवी आहे, ही सुकवल्यावरती काळी होते.
हां, ही काळी मिरी, हां काळी मिरीची वेल, हां असतील वरती आणखीन, हां वरती आहेत आणखीन.
सध्या तरी एकच आहे. हो, आणखीन वरती आहेत, तेव्हा वरती आहेत आणखीन. हो,
हे बघा इथे बघा काळी मिरी लागलेली आहे. ही शेगलाचे झाड आहे बघा. शेगलाचे शेंगाची भाजी करतात ते सगळ्यांना माहिती असेल. डाळीत वगैरे टाकल्यावर किती छान लागते डाळ. पण खूप कमी लोकं शेगळांच्या फुलाची भाजी पण करतात. ही शेगळाची फुलं आहेत ना, याची भाजी पण केली जाते. आपल्या कोकणातल्या लोकांना माहितीच असतं. आजकाल सगळेच लोकं सगळ्या पालेभाजी खायच्या मागे असतात. तर ह्या ज्या आपल्या गावठी भाज्या असतात ना, एकदम प्रॉपर गावामधली भाजी आहे, तर ह्याची टेस्ट वेगळी असते. आत्ताच मी जस्ट नाश्ता केला, दही खाल्लं. आम्ही मुंबईला जर दही आपण विकत घेतो त्याची टेस्ट वेगळी असते आणि ह्याची टेस्ट अजून माझ्या बोटावरती टेस्ट रेंगाळते. मी बोटं स्वच्छ धुतली नाहीत खरं बघायला गेली त्याच्यामुळे. आता तुम्हाला दाखवू आम्ही आणखीन बाकीच्या इकडचे लहान लहान जी झाडं आहेत बघा. ही फुलं आपल्याला अशी दुर्मिळ तर नाहीत, पण ती आपल्याला मुंबईमध्ये बघायला भेटत नाहीत खरं तर. अशी लहान लहान काय काय फुलं आहेत, काय वेली आहेत, ते आपल्या कोकणात दिसतात आणि आजकाल सगळेच यूट्यूबवर दाखवतात. मी पण दाखवतो त्याच्याप्रमाणेच.
कोण बघते?
हां बघतील लोक ना दाखवलं की. ही बघा, ही फुलं आहेत. ही कशी फुलं आहेत?
ही अशी झाडाची नाव काय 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 माहिती.
ते नाव काय त्याला काय बोलतात ते नाव माहिती नाही. इकडे अशी झालं आहेत की झाडं आणि फुलं आहेत की लोक <laughs> इकडच्या स्थानिक लोकांना सुद्धा माहिती नाही.
बिन नावाची झाड आहेत.
म्हणजे अशी रानात अशी काय काय फुलं फळं अशी काय काय येतात.
हा बघा केळीचा कोका. याची केळी पिकत नाहीत म्हणाली, याची फक्त भाजी करता वापरतात. हा कोका आहे, त्याची पण भाजी होते. कच्ची केळी आहेत, कच्ची केळ्याची पण भाजी करतात, ते पण सर्वांनाच माहिती असेल. आणि हा बघा इथे आहे आंबा, ह्याला मोहर लागला आहे आणि ह्याला आता फळं कधी लागतील ते मे महिन्याच्या जवळपास. कोकणात मिळणारं सगळीकडेच असणार फणसाचं झाड. ह्या फणस लागलेले नाहीत कुठे जादा. हे बघा, हे फणसाचं झाड आहे आणि हे इथे आंब्याचं झाड आहे. चाफ्याची, इथे चाफ्याची फुलं पण आहेत बघा. हा चाफाच आहे ना?
चाफाच आहे.
बघा चाफ्याची फुलं आहेत इथे. पण कोण अनोळखी माणसाला बघून बघा म्हशी पण आमच्याकडे बघायला लागल्यात. हे अनोळखी लोक कोण आले गावामध्ये आमच्या इथे बसलेत. ह्या <coughs> मावशीच्या म्हशी आहेत. अनोखं गाव आहे ना. इकडे अंड्याचं पण झाड आहे. हे बघा, ह्याला अंडी लागलीत. ते बघा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो आता मिरच्या. त्या अगोदर बघा एक टिपिकल गावची चूल, पाणी तापते बघा. हंडा ठेवला त्यात पाणी. आणि हे
गवती चहा पण ठेवला.
या बघा, मिरच्या बघा, पांढऱ्या सफेद मिरच्या आहेत बघा. आणि त्यानंतर मला वाटतं याच मिरच्या लाल होतात. या बघा, या सफेद मिरच्या, नंतर हे इथे लाल मिरच्या बघा, लाल लाल भडक एकदम.
तुम्ही सफेद मिरच्या बघितल्या असेल तर कमेंटमध्ये सांगा.
आम्ही तर पहिल्यांदा बघितल्यात.
या तुम्हाला
भुयारी मार्ग, उंदीर मामाने बनवलेली वस्ती आहे ही, त्यांची कॉलनी आहे. जे कॉलनी सगळे फ्लोअर बाय फ्लोअर फ्लॅट दिसतात बघा त्यांचे. आणि ही गवतीची आहे, भरपूर गवतीची आहे. ही थोडी घेऊन जाऊ आपण घरी.
सुगंध पहा. ये ना.
हां,
हे चांगले आहेत ना पवन दादा, लांब ते बारीक, जास्त बारीक आहे. कवळे वाटतं ना ते ग? कवळे ते कवळ्याची करत नाही.
कोयता वगैरे नाही ना?
हा फणस भाजीसाठी आमच्यासाठी काढला आहे बबनदादानी. तो आता आम्ही मुंबईला नेणार आणि जी भाजी करणार.
दाखव तिकडे मोबाईल. आणि
हो बघा फणस.
काही आली ती
काय बनवत आहे? कुठली भाजी बनवत आहेत?
तुझ भाजी.
पूज भाजी असं काहीतरी नाव आहे. कमेंट करून तुम्ही व्यवस्थित करून सांगा मला. बबनदादा बोलला तर खरा. ते आता मुंबईला आम्ही नेऊ.
आणि हा दोन आहे, त्यातला छोटा नाही बरोबर. हा थोडे आहेत.
टॅक्टिक बघा.
एक काढ ना आणखी छोटासा काढ ना, असा एवढा एवढा छोटा जरा पाठी नाही रे. हा हा, बस बस.
ये ही बघ आली इथे. फणसाचा आवाज आला, फणस काढत कळलं. फणस खाण्यासाठी म्हैस बघा कशी आली धावत धावत. गावचे जुने नळे, नंतर आले तुमचे मंगळूर आहे. हे बघा इथे नळे ठेवलेले आहेत, जुन्या घराचे काढलेले असतील मला वाटतं. आमच्यासाठी चायपत्ती पण काढली बघा, गावठी चायपत्ती.
एक.
बबनदादांनी चायपत्ती काढली बघा. ही चायमध्ये घालून चाय बनवून जबरदस्त चाय बनते एकदम.
बस
मध्ये थोड्या वेळाकरता मी झोपलो होतो, म्हणजे थोडा आराम करतो, झोप लागली होती. पण त्या दरम्यान आमच्या पप्पूनी बघा एक भयंकर व्हिडिओ शूट करून ठेवला आणि तो नंतर मला पाठवला.
मिनिट. थांब ना, काढ.
तो बघा, हा आहे साप.
थांब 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 थांब.
साप आला होता तिकडे, सापाला मारलं बबनदादानी, त्याचा व्हिडिओ आहे बघा. पप्पूनी मोबाईलमध्ये शूट करून ठेवला.
झालं जरा.
हा बघा साप आहे.
बस गेला
माझ्या ती बेडकी बिडकी ओरडली म्हणजे
असं कसं झालं? इतका मी दिलो नका तुझ्यात नाही मी मला जखमी नाही बेसून दिली नाही. गारवाचा आला कसं डोका 2 वर्ष ना.
ते आणून देतो.
तुझं कशा म्हणून.
आमची मावशी बघा तयार होते त्याच्यासाठी.
त्या लाल कापा.
फोटो काढतो वाटलं.
कापलं म्हणजे
ठीक आहे, ठीक आहे.
बरोबर आहे ना?
व्हिडिओ काढतोय शिव, हे फोटो नाही काढत.
हा ते.
वर बघा. फोटो.
3 hours later.
मुंबईला जायला. हां हां. आता निघालो आम्ही मुंबईला जायला. मावशी आणि ते काका बाय बाय करतायत आम्हाला. चला आता इथून 15 मिनिटाची पुन्हा एकदा पायपीट आणि नंतर मग रिक्षावाल्याला बोलवलेलं आहे, रिक्षावाला येईल तिथे, त्याच्यावर आम्ही वैभववाडीला जाऊ. तिचा प्रवास चालू केलेला आहे. आता वैभववाडी बस स्टँडमध्ये आलो आम्ही. आता इथून आम्ही जाणार नंतर नापण्यात रेल्वे स्टेशन म्हणजे वैभववाडी रेल्वे स्टेशन. तर बघूया कशी गाडी भेटते काय ते. आता वैभववाडी स्टेशनला पोचलो आहे, बसलो आहे, ट्रेनची वाट बघतोय आता. अजून का विंडो ओपन झाली नाही. विंडो ओपन झाली की बघू, तिकीट घेऊ आणि मग आपला प्रवास सुरू. गर्दीचा काय अंदाज अजून काहीच नाही आतमध्ये. अजून का ट्रेन आली नाही आहे, पण आम्ही आता प्लॅटफॉर्मवर आलो आहे. ट्रेन कणकवलीला आली असे मला मी सांगितलं, विचारलं तेव्हा चौकशी केली. आता बघूया कधीपर्यंत येते ट्रेन आणि आतमध्ये जागा कशी मिळते बसायला. चला नंतर मग व्हिडिओ करायला मिळेल नाही मिळेल माहिती नाही. डायरेक्ट मग दादरला भेटू किंवा मग डायरेक्ट घरी. गर्दी मग खाली बसतो आता.
The next day.
Railway स्टेशनला आलो आहे शेवटी. पप्पू बोजा घेऊन चालला आहे. ट्रेनमध्ये भरपूर गर्दी होती, पण ठीक आहे, ट्रेन ऑन टाईममध्ये आलेली आहे.